सुनिल तटकरे यांनी अनेक वर्षांपासून शरद पवार यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि अल्पसंख्याक ओबीसी समाजासाठी शरद पवार यांनी काय काम केलंय हे तटकरे यांनी अतिशय जवळून पाहिलंय. तटकरेंना भविष्यातील निकाल दिसत आहे म्हणून त्यांच्याकडून असे स्टेटमेंट येत असावेत. अपेक्षा नव्हती ते शरद पवार यांच्याबद्दल असं वक्तव्य करतील अशी. अनेक जातींना शरद पवार यांनी ओबीसी मधून आरक्षण दिलं, आदिवासी मागासवर्गीय समाजाला स्वतंत्र असं बजेट दिलं, अशी माहिती महेश तपासे यांनी दिली आहे.
हे अनेक वर्षापासून पवारसाहेबांच्या सोबत त्यांनी काम केलेलं आहे आणि अल्पसंख्याक समाजासाठी, लहान समाजासाठी, ओबीसी समाजासाठी पवारसाहेबांनी काय केलं हे तटकरे साहेबांना अतिशय जवळून माहिती आहे. परंतु निवडणुकीचा काय निकाल भविष्यात त्यांना दिसतोय की काय मला माहीत नाही. अशा पद्धतीचं त्यांच्याकडनं स्टेटमेंट येणं, विशेष करून अल्पसंख्याक, ओबीसी आणि पवारसाहेबांच्या बाबतीमध्ये हे थोडं धक्कादायक आहे. अपेक्षा नव्हती की तटकरे साहेब अशा प्रकारचं स्टेटमेंट देतील, परंतु ठीक आहे. अल्पसंख्याक समाजातल्या, मुस्लिम समाजातल्या अनेक जातींना ओबीसीमध्ये आरक्षण पवारसाहेबांनी दिलं. आदिवासी समाजाला, मागासवर्गीय समाजाला स्वतंत्र बजेट पवारसाहेबांनी दिला. नोकरीचं आरक्षण पवारसाहेबांनी त्याच्यामध्ये तरतुदी बऱ्याच गोष्टी केल्या, म्हणजे पदोन्नती ज्याला आपण म्हणतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आज वेगळं झाल्यानंतर अल्पसंख्याक आणि उपेक्षित वर्गासाठी पवारसाहेबांनी काहीच केलं नाही असं म्हणणं मला वाटतं योग्य नाही.
पाठ्यक्रमामध्ये मनुस्मृतीचे श्लोक घेण्याचा हा जो प्रकार आहे आता प्रस्तावित आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
मी जेवढ्या वेळा अजितदादांना शपथ घेताना बघितलं मंत्री म्हणून, तेव्हा भारतीय संविधानावर हात ठेवून त्यांनी शपथ घेतलेली, दृढ कथन करतो असं दादांचं नेहमी शपथ असायचं. आता सरकार त्यांचं आहे, मनुस्मृतीचं पाठ त्यांच्या सरकारने केलेलं आहे, ह्याच्यावर त्यांचं काय मत आहे हे आम्हाला जरा जाणून घ्यायची उत्सुकता आहे.
4 जून रोजी महत्त्वपूर्ण निकाल होणार आहे, त्यावर एक महत्त्वपूर्ण निर्णय होणार आहे, त्याच्यावरती काय पक्षाची
4 जून नंतर देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येणार. महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबरमध्ये 100% आमचं सरकार येणार. आत्ताचं सरकार व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजनवर आहे. ह्या सरकारच्या बाबतीमधला निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे, तो निर्णय कधीही येऊ शकतो. ज्या ज्या अपेक्षेने भारतीय जनता पार्टीने शिंदे साहेबांना आणि अजितदादांना पक्ष फोडून घेतलं, ती अपेक्षा भारतीय जनता पार्टीची लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये पूर्ण होताना दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत काय करायचं हे भारतीय जनता पार्टी ठरवेल. परंतु महाराष्ट्राची जनता 100% उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेस पक्षासोबत आहे.
शिक्षक पदवीधर मतदारसंघाची सुद्धा निवडणूक लागणार आहे, त्या संदर्भात आपले उमेदवार उभे राहणार आहेत आणि कुठे कुठे उभे राहणार आहेत?
त्याच्यावर सविस्तर आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगू.